शिवायन, लेखक दादासाहेब मारकड. श्री गणेशाय नमः. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री गणपतीस नमून, श्री विठ्ठलास स्मरून, श्री जिजाऊस वंदून शिवचरित्र कथन करीतसे. ग्रंथ निर्मिण्याचे कारण शिवचरित्र सुरस गहन. कित्येक ग्रंथ असती पूर्ण शिवचरित्र कथावया. काही ग्रंथ ते संस्कृत, काही ग्रंथ ते प्राकृत. ग्रंथ ओवी अनुबंधित सर्वता सत्य मिळेना. संस्कृत काव्य शिवभारत बखरी असती असंख्यात. परी शिवचरित्र ओवी छंदात प्राकृतात मिळेना. ये भारताची ये नगरे देवादिकानी महान थोरे. वर्णिली असे ग्रंथांतरी ओवीबद्ध प्राकृती. पुराणे रामायण महाभारत त्यावर टीका प्रख्यात. लिहिल्या असत्या संख्यात ओवी छंद पद्ममये. परी शिवचरित्राची उणीव नाही ओवीबद्ध कर्तृत्व. हृदयी धरून हे सर्व ग्रंथ वदन्या प्रवर्तलो. शिवचरित्रे नाना परी मराठीत लिहिली चतुरी. गद्य ग्रंथ शतक भरी शिवचरित्र वदताती. वधू काही एकाचे नाव तयांचा करावया गौरव. परिसा श्रोते ते सर्व नामाभिधाने तयांची. शिवभारत ग्रंथ विख्यात कवी परमानंद संस्कृत. बखरी असती प्राकृतात परंतु केवळ गद्यमये. बखर शब्द नामे बखर त्यात सभासदांची थोर. 91 कलमीचा विस्तार आणि साचार वेगळा. बखरीवरून शिवचरित्र वर्तिले झाले थोर थोर. इंग्रजी ग्रंथाचाही आधार शिवचरित्रास घेती. विश्वनाथ राजवाडे प्रखर ध्येयवादी इतिहासकार. इतिहासाची साधनी अपार मराठ्यांचे मिळविली. ग्रँडफ इंग्रजीत शिवचरित्र करी व्यक्त. परितयाचे विकृत मत आकलन सत्य असेना. महात्मा फुले महाथोर केवळ निर्भीड शिवशाहीर. पोवाडा लिहून सुंदर शिवचरित्र वर्णिले. महादेव रानडे इंग्रजीत शिवचरित्र करी व्यक्त. ते हे चरित्र मराठीत आणीत गोविंद सरदेसाई. अनेक इतिहास तज्ज्ञ थोर त्यांनी केला उपकार. कृष्णराव अर्जुन केळुसकर सर सरकार जदुनाथ. अनेक असती कोण कोण पंजाबी डॉक्टर बाळकृष्ण. नर फाटक हे विद्वान बाळशास्त्री हरदास. दत्तो वामन पोतदार शंकर त्र्यंबक शेजवालकर.
वासी बेंद्रे आणि पवार जयसिंगराव करवीरचे. सेतू माधवराव पगडे शिवचरित्र लिहित आवडी. तैशीच या कथेची गोडी अनेकांशी लागली. बाबासाहेब पुरंदरे शिवचरित्र कथित आदरे. परिभावनेच्या भरे ब्राह्मण स्तोम माजविले. श्रीमान योगी कादंबरे काय वर्णावी तिची थोरे. शिवचरित्र महाराष्ट्रावरी घरोघरी पोचविले. डॉक्टर आप्पासाहेब पवार, प्राध्यापक नरहर कुरुंदकर, गोपाल नीलकंठ दांडेकर शिवचरित्र वर्णिती. आह साळुंके अभ्यासक, शरद पाटील चिकित्सक, माम देशमुख प्राध्यापक शिवचरित्र कथिताती. ऐसे थोर इतिहासपती आदरे उल्लेखोनी तया प्रती. शिवचरित्राची ख्याती यथामती वर्णिन. धन्य देश हिंदुस्थान, धन्य तेथील प्रजाजन. थोर संस्कृती पुरातन, अध्यात्म गहन या क्षेत्री. किंचित भारताचा इतिहास कथा याचा घेतला ध्यास. ऐका श्रोते सावकाश कथिला व्यास भारती. प्राचीन भारताच्या क्षेत्री अनार्याची वस्ती खरी. नागगोंड नाना परी आदिवासी होते येथे. असुरांची सिंधू संस्कृती नांदतसे उत्तर भारती. द्रविड संस्कृती दक्षिणापथी लंकेपर्यंत नांदतसे. गोंड नाग मध्य भारती सुखेनैव वस्ती करीती. ऐसी भारतीय संस्कृती शिवभक्ती सकळांसी. इराणातून आर्य आले त्यांच्यावरती आक्रमले. सिंधू जनांचे लागले प्रखर युद्ध आर्यांशी. असुर राजा आतुरबळे शंख हिरण्य कश्यप बळे. प्रचंड संघर्ष वेळोवेळी त्यांनी आर्यांशी मांडिला. स्वतःशी देव संबोधून असुरांची केला संग्राम दारुण. शेखी तयांशी हरवून आर्य स्वामी जाहले. पराभव पाहून असुर गिरी कंदरी झाले सपसार. कित्येक ते केले ठार काही लाचार दास केले. कित्येक राहिले दास होऊन त्याचे शूद्र नामाभिधान. देवोनिया चातुर्वर्ण्य केले निर्माण आर्यांनी. इंद्र विष्णू आणि चंद्र परशुराम रामचंद्र आर्यांचे हे नृपवर पुढे नेतृ देवत्व पावले. चंद्रवंशी सूर्यवंशी आर्य नांदले या देशी. ययाती यदु चंद्रवंशी सूर्यवंशी हरिश्चंद्र. 5000 वर्षापासून 500 सणापर्यंत जाण. वैदिक धर्म सुख संपन्न भारतात नांदला. वैदिक धर्माचा महादोष धर्माधारे रयतेस.
दास करोनी निशेष बहु त्रास दिधला. म्हणून इसवी सनापूर्वी महादोष व्यापली उर्वी, जयाची महान थोरवी ऐसा बुद्ध अवतरला. जेव्हा 500 झाली सकळ पृथ्वी नांदवली, गीत सिद्धार्थ गौतम तये वेळी थोर भूतळी अवतरला. तेने उग्रताप तप करून बौद्ध धर्म केला निर्माण. आता सकळ शूद्र बहुजन बौद्ध धर्मास अनुसरली. महाबौद्धिक सत्र झाले, नाना पंथ उदयास आले. बौद्ध जैन वा चार्वाक आगळे आर्य धर्मा विरोधिती. वैदिक धर्म आली अवकळा, कुळाचार बुडाला सगळा. चातुर्वर्ण्य सोवळा ओवळा लोप होत चालिला. सम्राट अशोक राजा थोर केला बौद्ध मताचा विस्तार. वैदिक राहिले नाम मात्र, चिंता घोर करिता ती. अशोकाचा नातू बृहद्रथ बळे उना पडला किंचित, त्यावरती कपटे वज्राघात केला पुष्यमित्राने. सनाच्या द्वितीय शतकात पुष्यमित्रादी वैदिक समस्त बौद्ध धर्माचा करोनी अंत, वैदिक धर्म प्रस्थापिती. पुष्पमित्रापासून पुढे उरले जे बौद्ध थोडे, पळाले तिकडे चीनकडे, उरले थोडे सीमावर्ती. बौद्धांचे बौद्धिक निर्दाळपण करावया ते संपूर्ण. शंकराचार्याचे ज्ञान आर्या सहाय्य जाहले. शंकरे स्थापिले शांकर मत, लोकी केले प्रस्थापित. धर्माचा गहन अर्थ तेथून पुढे निघाला. शंकरे स्थापिली धर्मपीठे, तेथोनी उद्घोष मुक्त कंठे. रामानुजाचार्य हटे भक्ती सुधा प्रसविली. 12व्या शतकापर्यंत आर्य धर्म नांदला सुखात. तेथोनी साम्राज्य गेले ग्रासत, दुर्धर अंत ओढवला. सनाच्या 10व्या शतकापासून म्लेच्छ येती महादारुण, मंदिरे समूळ निंदखून, अपार धन नेताती. धनलोभी जे ब्राह्मण मंदिरात धन ठेवीती जतून, त्यावरती मुसलमान हल्ला भयान करिताती. इसवी सनाच्या बारोत्तरी महानिशा झाली अंधारी. यवन सत्ता भारतावरी सर्व दूर पसरली. यवन असुराच्या विलक्षण धाडी प्रचंड झाल्या घडामोडी. सम्राट झाले देशोधडी, यवन सत्ता पसरली. कोण हे यवन कैसे, कोणता मुलुख कोण देशे, येथे येवोनी कोण्या मिसे राज्य करते जाहले. यवन भूमी अरब स्थान, महमंदे धर्म केला स्थापन.
धर्मग्रंथ निर्मिला कुराण त्याच्या विचारे चालती. सनाच्या 7व्या शतकात महम्मद इस्लाम धर्म स्थापित. तयाशी तेथीची विरोध होत तेने महम्मद कोपला. शिष्या हाती शस्त्र देवोनी विरोधक काढिले मोडोनी. टाका मूर्ती पूजक उच्छेदोनी ऐसा आदेश दिधला. तेथून हेमलेच जन दिग्विजय करीत संपूर्ण. कित्येक मूर्ती निखंडून भारत देशी प्रवेशले. अरब स्थानापासून भारताच्या पर्यंत पूर्ण संपूर्ण भूमी संपादून भारत देशी प्रवेशले. सन 11 शतापासून 12 शतापर्यंत आपण शतावधी स्वाऱ्यांचे विघ्न भारतावर आदळले. किमान चतुशतशाब्दे चालली हिंदू यवनाची युद्धे. हिंदूंनी करुनिया द्वंदे यवन पिटाळून लावले. परियवन चिवट भारी 12व्या शतकोत्तरे महाधूर्त महम्मद घोरी भारतावरी लोटला. भारताचा पृथ्वीराज राजा दिल्लीपती महातेजा त्यासी जिंकायासी फौजा घेऊन आला तो म्लेंछ. लोटला पृथ्वीराज राजावरी तुंबळ युद्ध ते अवसरी. क्षस्त्री खनानली शस्त्री घोरांदर मांडले. पृथ्वीराजाची सेना चाट पराक्रम केला फाट. कित्येक म्लेंछाचे छेदोनी कंठ धरणीवरी पाडिले. घोरी झाला पराभूत तयासी करोनी बंदिस्त. पृथ्वीराजा समोर आणीत राजपूत सेनापती. परितो यवन महाधूर्त सम्राटाची क्षमा मागत. जीवदान देण्या प्रार्थित जीवदा दीनवाना होवनी. पृथ्वीराजा विवेकनिष्ठ उकलले मृदू हृदय कपाट. त्यासी न करिता कष्ट जीवदान दिधले. महाक्रूर पापी दुरात्मा विसरला नीती नियमा. पुन्हा दिल्लीवरी आक्रमा प्रवर्तला त्वेषाने. पुनरपी झाले गोरांदर राजपूत पडले कमजोर. विजयी झाले म्लेच्छ क्रूर पृथ्वीराज बंदी केला. घोरी कारणे आला माज बंदी करून पृथ्वीराज. पुढे आणोनी सहज उभा केला सम्राट. तयाचा आरंभिला छळ तप्त शस्त्रे काढिली बुबुळ. महायतना देवोनी व्याकुळ तया लागी केलेसे. काही दिन जीवित ठेवून अपार छळ करून त्याचा देह छिन्न भिन्न करून या टाकीला.
महाकाळ रात्र झाली, प्रजेला अंधारी आली, सम्राटाची सत्ता गेली, म्लेंछ राजी पातले. पृथ्वी दैत्य असुर दारुण, त्याहुनी हे म्लेंछ भयान, कित्येक हिंदूशी कत्तलून स्वये सम्राट झाले. धर्माचा वाली गेला, अधर्माचा सुकाळू झाला, सूर्य अंधारी बुडाला, सर्वत्र झाला हाहाकार. कुरूंची राजधानी हस्तिनापूर, त्या म्लेंछ केले चुर, स्वये बैसोनी त्यावर राजगादी बाटविली. येथे थोर सम्राट झाले, त्यांनी धर्मी राज्य केले, परी अधर्मी प्रवर्तले, आयुष्य कोणी असेना. नहुष ययाती पुरु कुरु शंतनु भीष्म पंडुकुमारो, चंद्रगुप्त अशोक थोरू ययानी राज्य केले येते. हे येची हस्तिनापूर दिल्ली नामे विख्यात नगर, यवनी करोनी प्रहार स्वय अंकित पै केले. घोरी पासोनी सुलतानशाही भारती सुरू झाली पायी, यवनी सम्राट क्रूर देही येथे नांदून गेले पै. यावरी एक एक सुलतान काय वर्णू त्यांचे दुर्गुण, सकळ पापी काळ यवन हिंदू मागे लागले. सुलतानात अंधाधुंदी कोणीही कोणा घाली बंदी, कोणी हस्तपाद छेदी कोणी छेदिती धर्मक्षेत्री. कोणी काढितो फरमान कोण छळितो करला दुन, कोणी युवती पळवून सोय भोगून मारितो. ह्या घोर म्लेंछशाही हिंदूशी नरक तुल्य पायी, याची साक्ष देती सर्व ही तत्कालीन ग्रंथकार. 13व्या शताच्या आरंभी महम्मद घोरी महादंभी, तेने वाजवून दुदुंबी दिल्लीवरी बैसल्या. तया मागे शमशुद्दीन अल्तमश झाला सुलतान, जियादुनी बलबन तया मागून होई शासक. मध्येच रजिया सुलतान काही काळ बैसली सिंहासन, महामहराम शाह राणा दिल्ली परती पती होतसे. यावरी मसूद शाह सुलतान नंतर मोहम्मद नसरुद्दीन गियासुद्दीन बलबन यावरी सुलतान झाला. यावरी जलालुद्दीन खिलजी बैसले दिल्लीच्या कार्यकाजी, तयाचा अल्लाउद्दीन खिलजी महाश्वपच ओंगळ गियासुद्दीन तुगलक तयाचा मोहम्मद तुगलक. ऐशा परी म्लेंछ एक एक सुलतान झाले दिल्लीचे. दिल्लीची सुलतानशाही नव्हे ती झोटिंगशाही, बरी असती सैतानई सुलताना परेसया. ते नुसदेची हिंदूचे वैरी, ही माहिती ही अपुरी. परस्परात महामारी तया माझी चालत. कोणी कुणाचे चरण तोडून कुणाच्या गळी देत अडकवून स्वय व्हावया सुलतान स्वानायसे कवंडळती. मकासे बनकराची भांडणे लागली जंबुकाची. ही पुण्य भू होती हिंदूची यवनात भांडणे. कोण घेतो दिल्लीचे तख्त यासाठी ते कटकारीत. येर येरांच्या बोकांडी बसत आणि मारित घाताने. आय या आयशा धिंगाण्यात प्रजा कैशी असेल नांदत. कोण तयांची चिंता करीत केवळ भांडत परस्परे. सन 1526 पर्यंत सुलतानशाही भारती नांदत. ती यश करोनी समाप्त मोगलशाही स्थिरावली. एक झोटिंगशाही गेली, तुझी झोटिंगशाही आली. हिंदूच्या बहाळी लिहिली वेदनानी यातना. पहिला मोगल तो बाबर, जितुका शूर तितुकाची क्रूर. हुमायून तयाचा पुत्र शाह नंतर जाहला. हुमायून सी करोनी चित शेर शाह झाला सिंहासनाधीस्त. तयाशी पुनश्च हरवीत बादशाह अकबर. बादशाह अकबर तयाशी सकळ म्हणती थोर. परी तोही होता उग्र शत्रू राणा प्रतापाचा. अकबराचे कार्यकाज हारिले प्रतापाचे राज्य. राज्य घेऊन सहज तया भिकेसी लाविले. तयाचा पुत्र जहांगीर पुढे झाला आलमगीर. शहाजहान त्यानंतर बादशाह झाला. शहाजहान कैद करून औरंग झाला सुलतान. सकळ हिंदूचा दुश्मन हे लोकी अवतरला. हा भारताचा इतिहास शिवरायापर्यंत सावकाश वर्णिलासे काही अंश ध्यानी यावा म्हणून. शिवरायांची मुख्य लढाई औरंगजेबाशी होती पाही. तयाचे कथानक सर्वही यथा काळे येईल. 3/4 भारत मोगल सत्तेखाली असत. जो उरला असे किंचित तयात असती नाना रूप. ऐशा या मोगलाईत भारत पारतंत्री पिचत. 600 वर्षे भारतात धुमाकूळ घातिला. आता एक नवीन मतभेद असती इतिहासात. तयासी उल्लेखोनी किंचित हा अध्याय संपवितो. इतिहासकारांचे जाण असती विविध दृष्टिकोन. तयात करोनी संशोधन नाना मते मांडिती. प्रत्येका मते मांडण्याचे स्वातंत्र्य असे लोकशाहीचे, तयामुळे इतिहासाचे नाना दृष्टिकोन आले. दृष्टिकोन राष्ट्रवादी, दृष्टिकोन हिंदुत्ववादी, दृष्टिकोन बहुजनवादी, मार्क्सवादी दृष्टिकोन. आपापल्या बुद्धी करून करीती इतिहासाचे मंथन, नाना निष्कर्ष काढून नाना मते स्थापिती. तयांची काही मते सारांशात देतो येते, कोणते खरे कोठे कोणते तुम्हीच ठरवा श्रोते हो. काही इतिहासकार म्हणती दुर्जन होते म्लेंच नृपती, हिंदू लागी आहो राती छळत होते दुश्मन. करावया हिंदूच्या छळा एका परीस एका गळा, ऐसा दुर्जनांचा मेळा म्हणजे म्लेंच सुलतान. सारेची म्लेंच सुलतान एका परीशी एक दुर्जन, हिंदूचा पार छळ करून राज्य केले तयानी. दुजे काही इतिहासकार तयांचे मत भिन्न भिन्न, काही सुलतान थोर होते ऐसे म्हणताती. जरी काही होते खळ तरी काही होते सोज्वळ, सकळांनीच हिंदूचा छळ केला नसे निर्धार. तिसरे जे इतिहासकार तयांचे मत असे स्वतंत्र, जे म्हणते सुलतान थोर सकळ असती चांगले. तयांचे ऐसे मत म्लेंचे येण्यापूर्वी येत, हिंदू असती अति हालात तयाशी छळीत हिंदू राजे. हिंदूच्या हितासाठी येथे आले म्लेंच धुर्जटी, येथे जे होते कपटी तयाशी केले शासन. म्हणून सुलतान शाही ईश्वरी वरदान पायी, ऐसे वदताती काही इतिहासकार भारताचे. यापैकी योग्य ते मत तुम्हीच निवडावे निश्चित. प्रत्येका स्वातंत्र्य असत आपले विचार कथण्याचे. जरी असिला मतभेद तरी नसावा अतिवाद, करोनिया सुसंवाद प्रेमळ संबंध स्थापावे. हा शिव इतिहास वाचिता मुसलमानसी खेद होय चिता. इतिहास म्हणून तत्वता सोडून द्यावा येते तेथेची. शिवरायांचे ही पदरी म्लेंचे असती सदाचारी, सामान्य मुस्लिमांचे वैरी शिवराय नव्हते कधीही. मानवता महादमलेंचे जन ते सकळ असती महान, तयांनी न व्हावे खिन्न प्रेमे अवदान द्यावे. सामान्य म्लेंच सदाचारी राज्य करते दुराचारी, तयानी हिंदूशी नाना परी छळिले असे मध्ययोगी. इतिहास विषय अत्यद्भुत ते वाद असंख्यात, परिते टाळून या समस्त शिवकथा वर्णित असे. त्याहूनही मग एखाद्यासी बोल लागला हृदयासी, क्षमा करोनी बालकासी माप चुकीसी करावे. शिवराय थोर पुरुष तयांच्या गावे चरित्रास, हा धरोनिया मानस ग्रंथ घेतला लिहाया. विनायक माझा बंधू तेने टाकियेला शब्दो, शिवग्रंथ ओवीबद्धो तयार करी तू एक. रामकृष्ण देवादिकांची ज्ञानेश्वरादी संत महंतांची ओवीबद्ध चरित्रे त्यांची उपलब्ध असती पै. त्या ग्रंथाचे पारायण गावोगावी होत गायन, परिशिवकथेचे न्यून ओवीबद्ध मिळेना. हा ग्रंथ केल्या संपूर्ण गावी करू पारायण, ऐशी तयाची युक्ती ऐकून ग्रंथ हाती घेतला. जे शिवरायांचे भक्त तयासी रुचेल हे निश्चित, शिवजयंतीचे निमित्त करून ग्रंथ लावावा. जेव्हा असेल शिवजयंती तेव्हा येईल समाप्ती, ऐसे योजनी आणि गोती ग्रंथ पठन करावा. एक एक ओवी वाचून ग्रंथ कथावा उलगडून, अथवा करावे पारायण समूह वाचन सप्त्यामध्ये. शिवकथा गावी गर्जुन, शिवकथा पढावी आवर्जून, शिवकथा ब्रह्मांड भेदून पल्याड ती न्यावी. शिवराय आमुचा अभिमान, शिवराय आमुचे पंचप्राण, शिवराय आमुचा निरांजन हृदय मंदिरी तेवत. या शिवरायांच्या माता जिजाऊ महापतिव्रता, उभयतांशी वंदोनी सर्वथा, अध्याय संपवितोर राम राम. पुढील अध्यायी कथन महाराष्ट्राचा इतिहास पूर्णतयाचे करीत कीर्तन, श्रोते अवधान मज द्यावे राम राम. स्वास्ति श्री शिवायन ग्रंथ शिवकथा ही महान, ऐकोन शिवभक्त सज्जन. प्रथमाध्याय गोढा शिवार्पण वस्तू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मराठ्यांच्या मुलखातले अमर महाकाव्य शिवायन. लेखक प्रा.डाॅ. दादासाहेब मारकड पाटील. वाचक हरिभक्तपरायण मोहन महाराज चौधरी, उमरड.